नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले 4 जूनला आणि त्यावेळी राज्यामध्ये अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालं होतं की मविआचं सरकार निश्चितपणे येणार. 4 जून रोजी निकाल लागले आणि त्याच्यानंतर अवघ्या 6 महिन्यामध्ये चित्र पूर्णपणे बदललेलं दिसतंय. निकाल काय लागतील हे तुर्तास बाजूला ठेवा, म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये कोणाला बहुमत मिळेल कोणाला बहुमत मिळणार नाही हा प्रश्न आपण बाजूला ठेवू, परंतु राज्यामध्ये एकूणच गेम फिरला आहे अशा प्रकारचं चित्र दिसतंय आणि याचं श्रेय जर कोणाला जात असेल तर ते केवळ आणि केवळ राष्ट्रवादी शपाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनाच जातं. त्यांनी जर टोकाचं मुस्लिम लांगुलचालन केलं नसतं तर कदाचित हे चित्र राज्यामध्ये निर्माण झालं नसतं. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे Sajjad Nomani मुस्लिमांच्या वतीने सध्या मीडियाशी बोलत आहेत. त्यांचं एक विधान आहे आणि हे विधान अत्यंत महत्त्वाचं आहे. ते असं म्हणाले की आमचं लक्ष महाराष्ट्रातलं महायुती सरकार नसून केंद्रातलं मोदी सरकार आहे. या नोमानी आणि त्यांच्या बगलबच्चांनी मविआच्या नेत्यांकडे ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या मागणीमध्ये फक्त एक मागणी नाही आहे आणि तीच सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे आणि ती मागणी आहे भारताचा पाकिस्तान करा. आणि या सगळ्या मागण्यांच्या समोर मविआचे नेते मान तुकवताना दिसत आहेत आणि सध्या तरी मविआच्या नेत्यांचा बॉस हा शरद पवार हाच आहे. महाराष्ट्रामध्ये प्रचाराचा जबरदस्त धुरळा उडताना दिसतोय, परंतु या प्रचारातून विकास गायब झालेला आहे. मविआचे नेते वारंवार सांगतायत की आम्हाला महायुती सरकार हटवायचं आहे, परंतु का हटवायचं आहे याची कारणं त्यांच्याकडे नाही आहेत. Uddhav Thackeray शिंदेना मिंदे म्हणतात, फडणवीसांना टरबूज म्हणतात, याच्या पलीकडे त्यांची झेप जाताना दिसत नाही आहे. मुस्लिमांना सुद्धा महायुतीचं सरकार नको आहे, परंतु या नकारखंटेचा संबंध सरकारच्या कार्यक्षमतेशी नाही आहे, विकास धोरणाशी नाही आहे किंवा एकूणच सरकारच्या कारभाराशी नाही आहे. त्यांना महाराष्ट्रातलं महायुती सरकार अशासाठी हलवायचं आहे की जर महायुती सरकार महाराष्ट्रातून गेलं तर केंद्रातलं मोदी सरकारसुद्धा डळमळीत होणार. आणि Sajjad Nomani यांनी मीडियाला नेमकं हेच सांगितलेलं आहे. ज्यांचा राजकीय अजेंडा अत्यंत सुस्पष्ट आहे असा एकमेव समाज भारतात आहे तो म्हणजे मुस्लिम समाज. त्यांना काय करायचं हे ठाऊक आहे आणि ते कशासाठी करायचं हेही ठाऊक आहे. सज्जाद नोमानींना नरेंद्र मोदी नको आहेत, नरेंद्र मोदी यांचं सरकार नको आहे. त्याचं कारण काय? मोदींचा चेहरा त्यांना आवडत नाही अशातला भाग नाही आहे. संसदेमध्ये वक्फ सुधारणा विधेयक कोणामुळे मांडलं गेलं तर ते नरेंद्र मोदी सरकारमुळे. समान नागरिक कायदा आणणार अशी घोषणा कोणी केली तर ती नरेंद्र मोदी सरकारने. CAA आणण्याचा प्रयत्न कोणी केला तो नरेंद्र मोदी सरकारने केला. जम्मू काश्मीरमधून कलम 370 उखाडून फेकून कोणी दिलं ते नरेंद्र मोदी सरकारने उखडून फेकून दिलं. मोदी सरकारची ही सगळी जी पावलं आहेत ती मुस्लिम तुष्टीकरणामुळे भारताचं जे हिरवेकरण होत होतं ते रोखणारी पावलं आहेत. नरेंद्र मोदी म्हणूनच सज्जाद नोमानींना नको आहेत, कारण नरेंद्र मोदी जोपर्यंत आहेत तोपर्यंत भारताचा पाकिस्तान करण्यात या Sajjad Nomani यांच्यासारख्या लोकांना कधीही यश येणार नाही. Sajjad Nomani यांच्यासारखे लोक इतके माजलेले आहेत की ते मीडियाच्या समोर जाहीरपणे सांगतायत की जे मुस्लिम भाजपला मतदान करतात त्यांचा बहिष्कार करा, त्यांचं हुक्कापाणी बंद करा.
ही जर लोकशाहीची मुस्कटदाबी नाही आहे तर दुसरं काय आहे? हा लोकशाहीचं पोतेरं करण्याचा प्रकार नाही तर दुसरं काय आहे? जे लोक वारंवार संविधान वाचवण्याची भाषा करतात, लोकशाहीचं रक्षण करण्याची भाषा करतात, त्या मंडळींनी नोमानी यांच्या या वक्तव्याकडे साफ दुर्लक्ष केलेलं दिसतंय. कारण ही अशी मंडळी आहेत की ज्यांनी महाराष्ट्राच्या सत्तेसाठी देश विकायचा सौदा या नोमानी यांच्यासारख्या लोकांसोबत केलेला आहे. शरद पवारांचं राजकारण फक्त Sajjad Nomani पूर्ण करू शकत नाहीत, म्हणून त्यांना मनोज जरांगेंची सुद्धा गरज पडते. छत्रपती संभाजीनगरमध्ये मनोज जरांगे गेले होते, त्यांनी Sajjad Nomani यांची गाठभेट घेतली होती, त्यांच्यासमोर ते वाकले होते. म्हणजे एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, त्यांच्या पुतळ्यासमोर बसून इतर जातीच्या लोकांना आणि नेत्यांना शिव्या घालायच्या, हे मनोज जरांगे यांचे धंदे आणि ते वागतात जिहादी मानसिकतेच्या सज्जाद नोमानीच्या समोर. या दोघांमध्ये फरक एवढाच आहे की मनोज जरांगे यांच्या डोक्यामध्ये पवार निष्ठा आणि तुतारी आहे आणि Sajjad Nomani याच्या डोक्यामध्ये गजवाए हिंद, त्याला भारताचा पाकिस्तान करायचं आहे. शरद पवारांनी महाराष्ट्रातला गेम फिरवला असं जे मी म्हणतोय त्याचं कारण हेच आहे. शरद पवारांचं राजकारण हे सत्ता केंद्रित आहे आणि शरद पवार सत्तेसाठी महाराष्ट्राला विनाशाच्या टकमक टोकावर घेऊन चाललेले आहेत हे महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात आलेलं आहे आणि ते लक्षात आणून दिलेलं आहे Sajjad Nomani यांच्यासारख्या लोकांनी. Sajjad Nomani यांनी मीडियाशी बोलताना सांगितलं की वोट जिहादचे सिपाह सालार कोण आहेत, म्हणजे शिलेदार कोण आहेत, म्हणजे ज्यांना आपण महाराष्ट्राचे नेते समजतो त्यांना Sajjad Nomani सिपाह सालार समजतो, म्हणजे त्याचे शिलेदार समजतो. आणि शिलेदार कसले तर वोट जिहादचे. त्यांनी 4 नावं घेतलेली आहेत, म्हणजे वोट जिहादची तिरडी ज्यांच्या खांद्यावर आहे ती 4 मंडळी कोण, तर ते शरद पवार आहेत, राहुल गांधी आहेत, Uddhav Thackeray आहेत आणि नाना पटोले आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची अनेक भाषणं आपण ऐकली असतील. त्यांच्या भाषणामध्ये पाकिस्तानकडे डोळे लावून बसलेल्या मुस्लिमांचा उल्लेख ते विशेष प्रकारे करायचे. त्यांना हिरवी बांडगुळे म्हणायचे, पाकडे म्हणायचे, लांडे म्हणायचे. Sajjad Nomani हे असंच हिरवं बांडगुळ आहे आणि या हिरव्या बांडगुळाने आता थेट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव Uddhav Thackeray यांनाच नोकरीवर ठेवलेलं आहे, ते सुद्धा वोट जिहादचा सिपाहसालार म्हणून. आणि हे महाराष्ट्राच्या जनतेला सांगितलं सुद्धा आहे. उद्धव ठाकरेंची या नोमानीने अक्षरशः लायकी काढलेली आहे आणि Uddhav Thackeray याच्याबद्दल ब्र शब्द काढत नाही आहेत, ही त्यांची परिस्थिती आहे. देश स्वतंत्र झाल्यापासून प्रत्येक निवडणुकीच्या आधी वोट जिहादची हाळी देण्यात येते. फरक एवढाच आहे की 2024च्या लोकसभा निवडणुकीआधी ती जरा जास्त जोरात देण्यात आली होती. वोट जिहादचं आवाहन करण्यात आलं आणि त्याच्यानंतर मुस्लिमांनी रांगा लावून एकगठ्ठा मतदान केलं नरेंद्र मोदी यांच्या विरोधात. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या आधी ज्यांनी वोट जिहादची तिरडी खांद्यावर घेतलेली आहे ते शरद पवार, राहुल गांधी, Uddhav Thackeray आणि नाना पटोले हे चौघे नेते प्रचंड खुश आहेत. त्यांना माहिती आहे की लोकसभेची पुनरावृत्ती पुन्हा एकदा मुस्लिम करणारच. प्रश्न त्यांचा नाही आहे, त्यांनी ठरवलेला आहे. प्रश्न हिंदूंचा आहे.
प्रश्न हा आहे की ते नेमकं काय बघून मतदान करणार? ते या वोट जिहादची प्रतिक्रिया देणार आहेत का, की पुन्हा एकदा मतदान करणार कांदा टोमॅटोचे भाव बघून आणि जातीसाठी? वातावरण तर तसंच दिसतंय की हिंदू कांदा टोमॅटोचे भाव न बघता देशहितासाठी मतदान करतील, वोट जिहाद उधळून लावण्यासाठी, वोट जिहाद पराभूत करण्यासाठी आणि नोमानी यांच्यासारख्या लोकांना धडा शिकवण्यासाठी मतदान करतील. आणि जर हे असं झालं तर त्याचं श्रेय निशंकपणे शरद पवार यांच्यासारख्या नेत्यांना आहे, ज्यांनी Sajjad Nomani यांच्यासारख्या हिरव्या बांडगुळाला खांद्यावर नाचवलं, त्यांच्या हिरव्या एजेंडाला ते शरण गेले. Uddhav Thackeray यांच्यासारख्या नेत्याला आहे जे हिंदुत्वाच्या बुरख्याआड हिरवे झेंडे नाचवण्याचं काम करतायत. राहुल गांधी यांच्यासारख्या नेत्यांना आहे जे उघडपणे म्हणतात की काँग्रेस हा मुस्लिमांचा पक्ष आहे. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड आणि ऑल इंडिया उलेमा काउन्सिलने ज्या मागण्या मविआकडे केलेल्या आहेत त्या मागण्या भारताला दुसऱ्या फाळणीच्या दिशेने नेणाऱ्या आहेत. त्या मागण्या गजवाए हिंदच्या आहेत, त्या मागण्या भारताचा पाकिस्तान करणाऱ्या मागण्या आहेत आणि या मागण्यांना बळ देण्याचं काम, या मागण्यांसमोर मान तुकवण्याचं काम शरद पवार यांच्यासारख्या नेत्यांनी केलेलं आहे आणि ही बाब आता मतदारांच्या समोर आलेली आहे. त्याच्यामुळे ही निवडणूक शरद पवारांच्या आणि Sajjad Nomani यांच्या संयुक्त अजेंडाला पराभूत करण्याची संधी हिंदू मतदारांना देणार आहे. आता ही संधी ते साधणार आहेत की नाही हा प्रश्न येत्या 2-3 दिवसामध्ये निकाली निघणार आहे. 20 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्राची परीक्षा आहे, महाराष्ट्रातल्या मतदारांची परीक्षा आहे आणि या दिवशी हे स्पष्ट होणार आहे की 4 जून रोजी जो धडा देशभरातल्या मतदारांना या वोट जिहादींनी दिला त्या धड्यातून मतदार काही शिकलाय की नाही. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.